CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिर्डी येथे भव्य दहीहंडीच्या निमित्ताने मेळावा. शिर्डी येथे दहीहंडी उत्सवानिमित्त उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे व राष्ट्रवादी पक्षफुटीनंतर राष्ट्रवादीचे प्रथम अध्यक्षपदी नियुक्त अहमदनगर जिल्हा सहकार बँकेचे संचालक प्रशांतदादा गायकवाड यांनी शिर्डी येथे दहीहंडी उत्सवानिमित्त बहुजन समाजाचा घेतलेला मेळावा व त्यास मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्याचे पाहावयास मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेसची नगर जिल्ह्यातील उत्तरेत वाढती ताकद या निमित्ताने निदर्शनास आल्याने उत्तरेत वर्चस्व असणाऱ्या मंत्री विखे यांना हा मोठा धक्का असल्याचे बोलले जाते. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार.
मागं बोला एक मिनिट. मी म्हणतो एकच वादा प्रदीप दादा. ऐका रे. ऐक जरा. आणि एकच वादा मी म्हणणार भावी मुख्यमंत्री, तुम्ही म्हणायचं अजित दादा. हे दोनच घोषणा द्यायच्या आपल्याला. एकच वादा. आयला काय आवाज आहे रे? खाल्लं नाही का? या बरं एकदा. एकच वादा, एकच वादा, एकच वादा प्रदीप भाऊ, एकच वादा प्रदीप दादा. धन्यवाद.